समर्थ. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओला स्वामींच्या आशीर्वादाने व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी तुमच्या जीवनात आनंद सुखमय प्राप्त करो ही स्वामींचरणी प्रार्थना. जेव्हा देव घरात राहतो तेव्हा दिसणारे 50 सविस्तर शुभ संकेत. हातातून दुधाचा ग्लास अपघाताने पडतो. ही लक्ष्मी येण्याचे पूर्वचिन्ह असते. घरात देवाची उपस्थिती असल्याचे अपघात टळतात. नंबर 2, लहान मुलं एकटं हसत किंवा बोटं दाखवत ती देवदूत किंवा देवाच्या ऊर्जेला प्रतिसाद देत असतात. नंबर 3, देवघरातून विशेष सुगंध येतो. कोणत्याही अत्तर न वापरता जर मंद सुवास आला तर तो देवस्पंदनाचा चिन्ह असतो. नंबर 4, चिमणी, पोपट, कबूतर घरात येतात. निसर्गाचे दूत जिथे देव असतो तिथे येतात. ही शुभ ऊर्जा आहे. नंबर 5, देवघरात घंटा आपोआप हलते व वाजायला लागते, वाजते. हे सूचित करते की त्या क्षणी देवतेची कृपा तिथे कार्य करत आहे. नंबर 6, दिवा अनेक वेळा न विझता जळतो. सकारात्मक शक्ती जागृत असल्याचं लक्षणं असतात. नंबर 7, तुळशीचे पानं रोज ताजे असतात. ही घरात सात्विक ऊर्जा असल्याचं संकेत. नंबर 8, अचानक फुलं उमलतात. न वाळणारी फुलं म्हणजे देवीची कृपेचं लक्षण. नंबर 9, ध्यान करताना शरीर थरथर, देवाच्या उपस्थितीची शारीरिक अनुभूती. नंबर 10, घरात प्रचंड शांतता जाणवते. शांती ही देवाचं प्रमुख अचानक घरात फुलं उमलतात. नंबर वाळणारी फुले म्हणजे देवीचे कृपेचे संकेत. ध्यान करताना शरीर थरथरतं, देवाच्या उपस्थितीचे शारीरिक अनुभूती. नंबर 10, घरात प्रचंड शांतता जाणवते. शांती ही देवाचं प्रमुख स्वरूप आहे. नंबर 11, विनाकारण पावसाचे थेंब पडतात. देवकृपेमुळे निसर्गही प्रतिसाद देतो.
नंबर 12. साखर मीठ चुकून सांडणे हे यश, धनलाभ किंवा पाहुण्यांच्या आगमनाचं लक्षण. नंबर 13. पौर्णिमा रात्री विशेष शांती वाटते. देवाच्या स्फूर्तीच्या दिवशी देवांच्या कृपेची जाणीव. नंबर 14. फूल देवावर वाहताना आपोआप गळून पडतात. देवपूजेमध्ये प्रसन्न झाला असल्याचं लक्षण. नंबर 15. गोड वास जाणवतो जिथे कोणताही सेंट नाही. ही दैवी उपस्थिती सूचित करते. नंबर 16. नामस्मरण करताना डोळ्यातून अश्रू. नंबर 11. विनाकारण पावसाचे थेंब पडतात. देवकृपेमुळे निसर्गही प्रतिसाद देतो. नंबर 12. साखर मीठ चुकून सांडणे हे यश, धनलाभ किंवा पाहुण्यांच्या आगमनाचं लक्षण आहे. नंबर 13. पौर्णिमा रात्री विशेष शांती वाटते. चंद्राच्या पूर्तीच्या दिवशी देवाच्या कृपेची जाणीव. नंबर 14. फुलं देवावर वाहताना आपोआप गळून पडतात. देवपूजेमध्ये प्रसन्न झाला असल्याचं लक्षण. नंबर 15. गोड वास जाणवतो जिथे कोणताही सेंट नाही. ही दैवी उपस्थिती सूचित करते. नंबर 16. नामस्मरण करताना डोळ्यातून अश्रू येतात. अंतःकरणातून होणारी भक्तीची प्रतिसाद. नंबर 17. घरात एकटे असताना कुणी जवळ असल्यासारखं वाटतं. ही सूक्ष्म देवांची ऊर्जा असते. नंबर 18. स्वप्नात देव मंदिर सतत दिसणं ही घरात दैवी शक्ती कार्य करत असल्याचं चिन्ह. नंबर 19. नंबर 19. घरात अनपेक्षित वाऱ्याचा गारवा जाणवतो. ही स्पंदनं देवामुळेच निर्माण होतात. नंबर 14. गोमाता अचानक समोरून जाणे किंवा घराजवळ थांबणं हे अत्यंत पुण्याचं लक्षण असतं. नंबर 21. दिव्याची ज्योत स्थिर राहते, वाऱ्यातही हलत नाही. ध्यानासाठी आदर्श स्थिती, देवाची कृपा. नंबर 22. भूतबाधा, करणी यांचे परिणाम घरात फार होत नाहीत, कारण देवतेचं रक्षण आहे. नंबर 23. नंबर 23. घरात झाडं विशेष सुंदर वाढतात. सात्विक वातावरण असल्याचं संकेत.
नंबर 24. पाण्याचे थेंब आपोआप देवघरात पडणं ही पवित्रतेची निशाणी. नंबर 25. एकट्याला मंत्र ऐकू आल्याचा भास होतो. देव स्वतः स्मरण करून देतो. नंबर 25. एकट्याला हे. नंबर 26. भजन ऐकताच बाळ आनंदात हसतो. शुद्ध स्पंदनांचा प्रभाव. नंबर 27. भक्तिपूर्ण गीते किंवा मंत्र सतत कानावर पडतात. घरात देवप्रभाव असतो. नंबर 28. श्री भगवद्गीता उघडल्यावर योग्य श्लोक समोर येतो. देवाची इच्छा समजते. 29. पावलांचे ठसे देवघरात दिसल्यासारखे वाटतात. देव चालत आलाय असा संकेत. देव घरात आले असा संकेत. नंबर 30. घरात कमी खर्चात कामं पार पडतात. दैवी व्यवस्थापन असतं. नंबर 31. शंख आपल्या आपोआप हलतो किंवा वाजतो. अत्यंत शुभ संकेत. नंबर 32. सणाआधीच गोड बातमी मिळते. हे दैवी संकेत असतात. नंबर 33. औषधं कमी लागूनच आजार बरा होतो. देवाचे आशीर्वाद. नंबर 34. घरातले वाद आपोआप मिटतात. देवप्रभावामुळे प्रेम टिकून राहतं. नंबर 35. फुलं हवेतून देवाच्या मूर्तीवर पडतात. अत्यंत दैवी घटना. नंबर 36. सकाळी देवघरावर सूर्यकिरण पडतात. प्रकाश म्हणजे देवाचं स्वरूप. नंबर 37. घर आपोआप स्वच्छ ठेवावंसं वाटतं. हे अंतःकरणाची निर्मळता दर्शवतं. नंबर 38. पाहुणे आले की त्यांना देवाघराकडे ओढ वाटते. हेच देवस्थानाचं लक्षण. नंबर 29. पांढऱ्या पक्ष्याचं दर्शन शांती आणि शुभतेचं चिन्ह.
नंबर 40. वात लावताच दिवा लगेच पेटतो. देव स्वतः प्रतिसाद देतो. नंबर 41. प्रत्येक सोमवार, गुरुवार चित्त स्थिर होतं. ही देवाच्या उपस्थितीचं जाण. नंबर 42. काही त्रासांना उपाय न करताही बरं वाटतं. देव आपोआप रक्षा करतो. नंबर 43. शेजारी पाहुणे घरात शांती आहे असं म्हणतात. बाहेरच्यांनाही जाणवतं. 44. देवघरात बसल्यावर काळ थांबतो. वेळेच्या पलीकडे जाणं ही भक्ती आहे. 45. प्रत्येक जण देवघरात येताच नमस्कार करतो. तेथील ऊर्जा जाणवते. 46. गोड यशस्वी बातम्या वारंवार येतात. देवकृपेचा परिणाम. घरात वाऱ्याचा झुळूकही भक्तिपूर्ण वाटतो. सूक्ष्म ऊर्जांचा प्रभाव. नंबर 48. ध्यानात देवाचं रूप सहज दिसतं. ही उंच भक्तीची अवस्था. 49. अंधारातसुद्धा देवघर चमकतं. पवित्रता झळकत असते. 50. मनात प्रश्न आला की लगेच उत्तर मिळतं. हेच ईश्वरी मार्गदर्शन. 51. घराच्या गॅलरीत किंवा खिडकीजवळ रोज एकच पक्षी बसतो. हे त्या जागेवर सात्त्विक ऊर्जा केंद्रित असल्याचं लक्षण असतं. देवाच्या उपस्थितीमुळे निसर्गही तिथे आकर्षित होतो. नंबर 52. झोपताना शांत स्वप्न येतात आणि देवाचं दर्शन होतं. अशा स्वप्नांमधून देव मार्गदर्शन करत असतो. हे घरातल्या शुद्ध वातावरणामुळे शक्य होतं. हवन किंवा अगरबत्तीचा धूर देवमूर्तीच्या दिशेने जातो. ही अत्यंत सूक्ष्म पण प्रभावी चिन्ह आहेत की तिथे देवांचा प्रभाव आहे.
54. धार्मिक ग्रंथ वाचताना अडथळा न येता सहज एकाग्रता टिकते. ही अंतःकरणाची निर्मळता आणि देवाचा आशीर्वाद असल्याचं लक्षण. 55. घरात जेवणाचा पहिला घासही देवासाठी आपोआप जावासा वाटतो. ही देवाजवळ आपुलकीची भावना असते. जिथे देव राहतात तिथे स्वतःहून भावना जागृत होते. 56. कोणतेही मंत्र किंवा स्तोत्र सहज आठवतं. ही सूक्ष्म देव प्रेरणा असते. सतत सक्रिय वातावरणामुळे स्मरणशक्ती तीव्र होते. 57 नंबर. 57. भोजनात नेहमी समाधान वाटतं. काही कमी भासत नाही, होत नाही. जिथे देव आहेत तिथे अन्नदाता सुखी भव हे सूत्र प्रत्यक्ष अनुभवास येतं. 58. घरात आरशात कधी कधी मंद प्रकाश चमकताना दिसतो. देवांची सौम्य उपस्थिती कधी कधी अशा प्रकाशातून प्रकट होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.